आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. जिल्हा परिषद शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यासंदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी गट शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र काढलं आहे. अर्जाची मागणी करा, अर्ज आल्यावर मुलाखत घ्या आणि तत्काळ नियुक्ती आदेश वितरित करा, असंही या पत्रात म्हटलंय. दरम्यान, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील व खाजगी शिक्षण संस्थांच्या अनुदानित शाळांमधील सेवानिवृत्त शिक्षकांमधून कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात जिल्हा परिषद शाळांमधील रिक्त शासकीय पदे भरण्यात येणार आहे. वयोमर्यादा आहे. शिक्षकांना कंत्राटी पद्धतीनं कामावर घेताना शासनानं कमाल वयोमर्यादा निश्चित केली आहे. नियुक्तीसाठी कमाल 70 वर्ष वय राहणार आहे. कोणत्याही इतर लाभांव्यतिरिक्त मानधन 20,000 रुपये प्रति महिना मिळणार आहे. या संदर्भातील पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी 5 जानेवारी 2026 रोजी काढले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.